नमस्कार, धाराशिव अपडेटमध्ये मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतो. धाराशिव अपडेटच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती मुंबईतून. बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता susahant singh rajput याची मॅनेजर दिशा सालियन हिच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीला आता पुन्हा वेग येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून म्हणजे एस आय टी पथकाकडून आता भाजप आमदार nitesh rane यांची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे येत्या आगामी काळात aaditya Thackeray यांच्या अडचणीत कुठेतरी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार nitesh rane यांनी दिशा सालियन हिच्या संशयास्पद मृत्यूची माग चौकशीची मागणी जी होती ती केली होती. दिशा सालियन हिची आत्महत्या नसून हा खून आहे, ही हत्या आहे असा दावा nitesh rane यांनी केला होता. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी व्हावी अशी मागणी नागपूर अधिवेशनात देखील त्यांनी केली होती. यानंतर दिशा सालियान हत्येप्रकरणी आपल्याकडे पुरावे असल्याचा दावा nitesh rane यांनी केला होता. आता त्यांच्या याच दाव्यामुळे मुंबई पोलिसांकडून nitesh rane यांची चौकशी केली जाणार आहे. या चौकशीसाठी त्यांना नोटीस देखील बजावण्यात आली आहे. नोटीस बजावून त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या चौकशीत आता nitesh rane नेमका काय जबाब देतात आणि aaditya Thackeray यांच्या विरोधात ते कुठले पुरावे सादर करतात यांच्याकडे आता सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. याविषयी बोलताना nitesh rane यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की मुंबई पोलिसांकडून माझ्याशी संपर्क करण्यात आलाय. दिशा सालियान susahant singh rajput प्रकरणी चौकशीसाठी हा संपर्क करण्यात आलाय. माझ्याकडे आठ जून आणि तेरा जून बाबतचे अनेक पुरावे आहेत. या सगळ्यांबाबत मी खूप आधीपासून पहिल्या दिवसापासून बोलतोय. या हत्येतील आरोपी आजही विधानसभेत मोकाट फिरतायत. या प्रकरणात तीन वेळा तपास अधिकारी बदलण्यात आलाय. मस्टरवरील पानं देखील फाडण्यात आली आहेत. तपास अधिकाऱ्यांवर दबाव होता तेव्हा aaditya Thackeray यांचे वडील मुख्यमंत्री होते. नारायण राणे आणि माजी पोलिसांची चौकशी झाली. यावेळी ठाकरेंचे पोलिसांना वारंवार फोन येत होते असा दावा आता निलेश राणे यांनी केलाय. आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी यात बराच प्रयत्न झालाय. दिशा सालियान याच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. आठ आणि तेरा जून रोजी aaditya Thackeray कुठे होते, त्यांचे लोकेशन काय होते, बहात्तर दिवसांनंतर सीबीआयला या प्रकरणाचा तपास का करू दिला, या सर्व प्रश्नांची उत्तरे आता बाहेर येतील असं या प्रकरणाबद्दल बोलताना nitesh rane हे म्हणाले आहेत. पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे धाराशिवमधून. osamanabad चं धाराशिव नामांतर करण्याच्या निर्णयाबाबत आज एक मोठी घडामोड समोर येते. धाराशिव जिल्ह्याचा नामांतराचा वाद आता हा सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. पुढील दोन आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होणार असून उच्च न्यायालयाने आता हातवर केल्यावर सर्वोच्च न्यायालय यावर नेमका काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतची माहिती अशी आहे की दोन वर्षापूर्वी तत्कालीन महाराष्ट्र सरकारने औरंगाबाद जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगर आणि osamanabad जिल्ह्याचे धाराशिव असे नामांतर करण्याचा निर्णय घेतला होता.
या नामांतराच्या निर्णयाला कृती समितीने आपला विरोध दर्शवला असून गेल्या दोन वर्षापासून या संबंधीचा वाद सुरू आहे. या संदर्भात त्यांनी न्यायालयाचं दार देखील ठोठावलं होतं. या प्रकरणी उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्यास मनाई करत हे प्रकरण निकाली काढलं होतं. परंतु उच्च न्यायालयाच्या निकालावर समाधान न झाल्याने आता कृती समितीने जी आहे ती सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे पुढील दोन आठवड्यात या प्रकरणावर आता सुनावणी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. यामुळे धाराशिवच्या नामांतराबाबत आता सर्वोच्च न्यायालय नेमका काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे जरांगे यांच्या बीड दौऱ्यासंदर्भात. manoj jarange patil यांची शांतता रॅलीचा दौरा आज बीडमध्ये आहे. दरम्यान बीडमधील या रॅलीला मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत असलं तर ही गर्दी जी आहे ही सगळ्यात मराठवाड्यातील रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे असं बोललं जात आहे. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते जरांगे यांच्या शांतता रॅलीत सहभागी झाले असून यामुळे सर्वच ठिकाणी रस्ते जे आहेत ते जाम झालेले आहेत. मराठवाड्यातील पाचही जिल्ह्यांपैकी ही सर्वात जास्त गर्दी असल्याचं आता मानलं जात आहे. हजारो स्वयंसेवक जे आहेत ते राबताना या गर्दीमध्ये आपल्याला दिसत आहेत. manoj jarange patil यांच्या रॅलीला दुपारी सुरुवात झाली. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे ही रॅली वळाल्याचं आपल्याला दिसलं. बीडमधील गर्दी पाहून manoj jarange patil यांचा देखील उत्साह वाढल्याचं आपल्याला दिसून आलं. ही गर्दी बघून त्यांनी मराठा समाजाचे आभार मानले आहेत, तसेच सरकारला देखील त्यांनी इशारा दिलाय. मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय गप्प राहणार नाही असे जरांगे पाटील यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील मराठा समाजापुढे मी नतमस्तक होतो, मराठा समाजाचे मनापासून आभार मानतो असे म्हणत बीडमधील शांतता रॅलीमध्ये झालेल्या गर्दीवरून मराठा समाजाचे manoj jarange patil यांनी आभार मानले आहे. माझ्या मराठ्यांनी कधीही जातीवाद केला नाही, पण बीडच्या मराठ्यांना जातीवादाचा दाग लावला गेला. माझ्या बीडच्या बहादरांवर खोट्या केसेस देखील दाखल केल्या गेल्या, परंतु आज मला या मराठा बांधवांचा गर्व वाटतोय. या मातीत जन्म घेतल्याचा मला गर्व वाटतोय. या मातीत जन्म घेऊन चूक झाली असं बोललं जायचं, परंतु आता या मातीत जन्म घेतल्याचा मला गर्व आहे असं जरांगे यावेळी बोलताना शांतता रॅलीत म्हणाले. पाहूयात पुढची बातमी. manoj jarange patil यांची शांतता रॅली ही काल धाराशिव जिल्ह्यात होती. यावेळी मराठा बांधवांनी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा या शांतता रॅलीमध्ये सहभाग घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत आमने सामने असणारे दोन्ही उमेदवार आपल्याला या रॅलीमध्ये पाहायला मिळाले. एकीकडे omraje nimbalkar आणि कैलास पाटील यांनी रॅलीत सहभाग घेऊन मराठा बांधवांचं मनोबल वाढवताना दिसले, तर दुसरीकडे पराभूत उमेदवार archanatai patil यांनी देखील manoj jarange patil यांची भेट घेतली. manoj jarange patil यांची ही भेट कुठल्याही राजकीय हेतूने घेतली नसून ही केवळ सदिच्छा भेट होती असं यावेळी त्या म्हणाल्या. अर्चना पाटील या भेटीबद्दल बोलताना नेमकं काय म्हणाल्या ते पाहूया.
पण आमचा खारीचा वाटा, आम्ही त्यात सहभागी आहोत. एक मराठा समाजाची प्रतिनिधी म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो आणि ते समाजासाठी जे लढतायत सहमत आणि मी पा पाठीशी नाही, सोबत आहे. हा, सॉरी, तो शब्द.
पाठिंबा नाही, पण तुम्ही तुमच्याकडे पाठिंबा असावा अशी काही अपेक्षा असते बऱ्याच जणांची, तसं काही
नाही नाही, तसं आता तुम्ही आज आता आम्ही नमस्कार करणार आहोत. मराठा समाजासाठी जे लढतायत, आधी मला भेटायची वेळ मिळाला नाही. एक मिनिट, आधी मला त्यांना भेटायला असं हे नाही मिळालं. आता ते धाराशिवला आलेले आहेत म्हणून मी त्यांना भेटायला आणि समाजाच्या सगळ्या मनात पाठिंबा.
मराठा म्हणून पाठिंबा असावा त्यांचा अशी तुमची अपेक्षा असते.
हो, मराठा समाजासाठी ते लढतात, त्याला आम्ही सोबत आहोत.
सोबत.
तुम्ही मोठी नाही.
पाहूया पुढची बातमी. धाराशिव पोलिसांनी काल अवैध मद्याविरोधात दोन कारवाया केल्या आहेत. वाशी आणि उमरगा या दोन्ही ठिकाणी अवैध मद्याविरोधात स्थानिक पोलिसांकडून कारवाया करण्यात आल्या. यात एकूण दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आला असून या आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या धाराशिव अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.